नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो मित्रांनो पारोळा बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, आता लंपी आजारामुळे हा बाजार बंद होता. तीन चार हप्त्यापासून हा बाजार रेग्युलर भरतोय. बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होते किंवा फोनच्या मार मार्फत मी मला कॉल करायचे की मी- तुम्ही पारोळा बैल बाजाराची व्हिडिओ का बनवत नाही. तर मित्रांनो, हा बाजार आता चालू झालेला आहे. आता रेग्युलर बाजाराची व्हिडिओ आपण रविवारी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. बाजार मित्रांनो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये खिल्लार, माडवीन, गावरान जोड्या असतात. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, बाजार चांगला आहे, तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. पारोळा तालुक्याचा बाजार हा कमी किमतीत चांगल्या बैलजोड्या देण्यासाठी प्रसिद्ध असलेला असा बाजार आहे मित्रांनो. तर आजूबाजूचे खेड्यापाड्याचे लोक आणि जळगाव जिल्ह्यातील आजूबाजूचे जे शेतकरी बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणावर या बाजाराचा लाभ घेतात मित्रांनो. या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे की या बाजाराला वि- अं, उदार बैलजोड्या मिळतात मित्रांनो. एक रुपयावर बैलजोडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज सहा जोड्या आणल्या.
सहा जोड्या आणलेले आहेत.
हो, बाजार चांगला आहे ना.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? बाजार चांगला आहे. तर कुठली खरेदी असते आपली?
हो, आपली खेड्यावरची काही खेत्या तळोदा.
बरोबर. तर मित्रांनो, खेड्याची आणि तळोद्याची खरेदी असते. आता एक सिंगल बैल आहे बाजारामध्ये, याची किंमत काय मग?
त्याचे सांगायला पस्तीस हजार बदला करता येते.
बदला करतात किती म्हणताय ते वरतून?
अजून काही विचारलं नाही.
बरोबर. तर मित्रांनो, सिंगल आहे. दाताला कसं आहे अण्णा?
दाताला करता ते.
दाताला करा जाते मित्रांनो. सिंगल बैल आहे. बैल बदल्याचा व्यवहार या ठिकाणी चालू
तुमचा आहे शेतकऱ्याचा तो बैल.
हा, शेतकऱ्याचं.
आहे. शेतकरीचा बैल आहे, याला देऊन हा घेणार आहे ते. आता शेतकरी बांधव आलेले आहेत.
ते चमक ठेवू नको पहिले, चमक
शेतकरी बांधव या ठिकाणी. <clears throat> कोण आहे घेणार? कोण आहेत?
घेणार आहे आई.
नाव काय आपल्याला?
अशोक मारू.
अशोक माधू.
सोनवणे.
राहणार कुठले आपण?
वाघरे.
बरोबर, वाघरे आहेत आपण.
वाघरे.
हा तुमचा बैल देऊन हा बैल घेणार आहे तुम्ही. बस करा ना व्यवहार, बोला काही.
ते दोन हजार म्हणताय, आपण बारा सांगितलं, दहा देऊ.
नाही रे नाना, नो काय विचार रे.
दोन हजार म्हणतात.
व्यवस्थित सांग ना असं दोन चार.
बैल देखले ना कसा आहे.
उद्या ना उद्या ना वस्तू विद्याक ना ते तू सामने उभा आहे तुले बी दोन्ही हा.
आता उद्या ना वस्तू अरे सारखा देऊन द्या.
सामने नाही सारखं नाही येणार.
फक्त हे व्यापारीला पाहिजे ना पडत आम्ही एवढं माहिती ना म्हणून दोन हजार काय उमर उमर सारखी तिचे नाही.
उमर उमर ना फरक आहे ना, तू ना मना या भाऊ ना असा फरक रे ना उमर नाही विषय नाही.
पुन्हा शिंगडा काढायला म्हणून वाटणार ना तुले.
फक्त पट्टी मारले त्याला शिंगला म्हणजे बोलतेच नको.
अरे शिंगडा काढू दे तुला बैल लागला बैल दे की तो.
बरं चल उरका मन बैल पेक्षा कमी आहे तो बोल उरका.
मग तसा नाही विचार सांग मी तू सांगितलं ना तसं का अण्णा नाही मग बरोबर दोन हजार रुपये.
आता आता काय पैसे करा मजा नाही शे. मग माग मग असं नको करू.
बरोबर आहे.
नाही वस्तू देखील आहे दहा नोट ना दहा येतील, शंभर ना शंभर येतील असं माग.
अरे पोऱ्या पोऱ्याच म्हणाय, बाप बापच म्हणाय, आम्ही बी बोलताय शिकलं तू नाही सांगू.
हा ना मग मग नाही
फक्त सांग या वर्षी बैल कसा एवढं सांग फक्त.
बरोबर का? दहा हजार दे, बारा सांगा दहा दे, बोल कितला दिला ना असं एकच शब्द बोल की आणि ताप मारते तू नात नाही बोनी
दे तीन हजार रुपये मार.
ठोका तू बोलतील ठोका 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 उका.
ठोक ठोक बावडू, काय टेन्शन नाही. बैल कोण कोण
तो बैल चार ना ना तो पैसा ना तो विषय नाही शे यार.
बरोबर त्यांना ठोकरा ना का भाऊ?
नऊ हजार असं मग नेमन माग ना.
नाही, जाऊ दे मग, काय जाय आपला.
चला पहिले दे की जनता माग तू.
व्यवस्थित मागा हो, बैल देखील मागा ना,
आणि बैल बी चांगला झाला आपला.
एक बैल पहिले देखील कसं आहे आपला बैल काय
बैल देखील मागा व्यवस्थित. बोनी टाईम आहे. नाही, तुम्हाला बैल बी चांगला आहे ना, बैल कोण नाव ना. दातले कसं या?
तयार रे बा, त्यांनी म्हणून.
दातले पुरा आहे का?
पुरा आहे.
फिराशी का दिले?
शेतकरीचा बैल आहे मित्रांनो हा. आणि हा बैल देऊन हा बैल घेणार आहेत ते. तर वरतून तीन हजार रुपये म्हणतायत. समजेल व्यवहार कसा होतो तो.
नाही नाही बैल वस्तू बी आहे ना. हो. नाही मी देवा नाही ना, तू फक्त नेमन बोल नाही दिसू.
ठोक रे, ठोक ना,
त्या मागला हप्ताला बी म्हणतात, पण त्याचे बदलान बैल नाही आणेल नाही होता. मागला हप्ताला बी बैल देख म्हणतात ते आपल्या दावान.
ठोक. बरोबर आहे, बरोबर आहे, ठोक.
नेमन माग तू. हा कितला जागात पाटील?
ऐक ना, आठ सांगा वर पाचशे ठोका रे, जाऊ दे.
बरोबर आहे ना.
बर ठोक आधी. वर पाचशे राजे ठोक ठोक पाचशे ना, वर पाचशे ठोका दे.
ना. कितला नाही ना पस्तीस
पाचशे ठोक वर साडेतीन हजार नाही जाऊ मग, जाऊ दे, काय तुम्ही मान लागला.
सात हजार रुपये देजो.
कोण झाले?
त्यांनी गेले नाही वस्तू बी येणार बोधांना पैसा येतील ना. आणि पट्टा मालक आहे तुले आज रुपये देऊ नको, आज फक्त पहिले पहिले जाय बैल ना काय बी पाल्ट निघणार तर पैसा देजो नको.
हा रुपया द्यावा नाही तुले, तुला एक रुपया द्यावा नाही ना आज.
बस या मारक्या उसपट्या एवढा पोऱ्याला बी मान आलाय तरी मला घेते ना मला.
बैल द्यावा नाही तुला, पैसा द्यावा नाही ना.
युट्यूब युट्यूब मध्ये ना बोल पण
होईल ना का?
करा अण्णा, बोनी करा अण्णा.
बोल नाही भाऊनी आधीच
शेतकरी लोक ते बोनी करून घ्या.
मग नाही
व्यवस्थित मागा
करा व्यवस्थित मागा तुम्ही बेव
नाही नाही रे, आज नको रे.
व्यवस्थित मागा.
तुम्ही व्यवस्थित मागून घ्या, ते पण देऊन टाकतील, व्यवस्थित करून घ्या.
मागा. पाचशे वर बस ठेव.
औ, हो.
चला देवा चला.
चला.
पुन्हा नाही भाऊनी श्री गणेश करणार.
बरोबर.
हा, कसा झाला?
तर कसा दिला अण्णा?
चार हजार झाला बदला. हो
चार हजार बदला.
चार हजार बैल बदला चार हजार रुपये. नाव सांगा आपल्याला परत एकदा.
नाव सांग.
अशोक मारू
अशोक मारू बिल.
अशोक मारू सोनवणे.
बिल नाही वाघ.
वाघराव.
वा वाघचे आहेत.
वाघ.
आपलं वाघ आहे, तुम्ही राहणार वाघराचे आहेत.
वाघ वाघ.
बैल बदला चार हजार रुपये
हा,
चार हजार
देणार आहेत ते.
चार हजार रुपये दिले.
हा आपला बैल आहे.
बरोबर, चालेल चालेल. हा बैल बदला आहे.
चला बांधा.
बांधते तेल बांधते तेन बिडात.
चालेल.
यांचे पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार रुपये.
हो पंचेचाळीस पन्नास पर्यंत.
द्या घ्यायला कसे होतील? पंचेचाळीस किंवा पन्नास पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
हो दाताल कर जाते
दाताला कसे ते? दाताला हे करत जातात. काय गॅरंटी दोघांची?
सर्व गॅरंटी त्यांची, कामाची सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्क्या बशीचे मालक असणार आहेत.
पैसे बाहेर
चॅनलच्या माध्यमातून आले हजार दोन हजार रुपये कमी होणार आहेत मित्रांनो.
कमी होते
या जोडीचे
या जोडीचे
यांचे पंचावन्न
पंचावन्न हजार रुपये, एकदम रिजनेबल किमतीत आज.
पंचावन्न हजार. हा,
एकदम रिजनेबल द्यायचे.
दिवाळी ऑफर आहे, दोन हजार रुपये डिस्काउंट आहे.
बर.
डिस्काउंट आहे दिवाळी निमित्त.
तर दाताला आहे मग दाड आपलं दाताला कसे ते?
दाताल कर जाते
दाताला हे करतात. काय गॅरंटी यांची मग?
त्यांची पुन्हा गाडी वखरा नागर सर्व गॅरंटी.
गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो.
हो मार्के पैशाचे आपण मालक राहू.
आणि या ठिकाणी उधार व्यवहार होतो. दोन दिवस हाकलून पैसे.
तो शहर इकडे बांधले ही जोडी
हे जोडीचे
यांचे
यांचे पासष्ट.
फक्त पासष्ट हजार रुपये.
हो द्यायला पंचावन्न पर्यंत.
द्या घ्यायला पंचावन्न पर्यंत आहे.
पंचावन्न पर्यंत
दाताला हे
दाताला कर जाते
करदात.
दाताला करदाते मित्रांनो. संपूर्ण कामाला चालू आहेत.
कामाची यांची बी संपूर्ण गॅरंटी करा.
सर्व गॅरंटी आपल्याकडे गॅरंटीचेच बैल राहता.
बरं, गॅरंटीच राहत.
बरोबर, संपूर्ण कामाचे बैल आहेत आपल्याकडे.
ही जोड आहे काही?
ही जोड आहे.
काय किंमत यांची?
याची एकसष्ट.
एक साठ हजार रुपये.
एकसष्ट हजार
आणि द्यायला मग पन्नास किंवा
पन्नास पंचावन्न रुपये.
पन्नास पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत. आणि दाताला कसे त्यांना?
दाताला तो सहा दात आहे, आठ दात.
एक सहा दात, एक करदात, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
कर्जात आणि
पूर्ण गॅरंटी.
हे बाजूचे
हे सहा दात सात आहे दोघं.
सहा सात हाती का?
सहा सहा दात आहे काय?
सांगायला पंच्याहत्तर, द्यायला पासष्ट.
बरोबर. हो, पंच्याहत्तर सांगायला, पासष्ट द्यायचे.
द्यायला पासष्ट द्यायचे.
चॅनलच्या माध्यमातून आणू हजार पंधराशे रुपये कमी होतील मित्रांनो, जर कोणाला घरी घ्यायचं.
पूर्ण गॅरंटी गोऱ्यांची, गाडी वखरा मारक्या बशा
फुल गॅरंटी असणार एकदम.
बर,
बरोबर
सर्व.
संपूर्ण गॅरंटी असलेला माल आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून कंटिन्यू तुम्ही खरेदी करू शकता.
बरोबर.
आडे दिवस जर कोणी आले तुम्हाला संपर्क केला तर घरी पण तुमच्याकडे
चला चला घरी बैल राहतात.
घरी पण बैल असतात.
बैल असतात,
नंबर रेग्युलर भरणार आहे.
आता रेग्युलर बाजार भरणार आहे आपल्याला. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर रविवारी तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात.
रविवारी येऊ शकता.
तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा.
अण्णागड रिफरकांडी, शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. रिजनेबल किमती मित्रांनो, पन्नास, पंचेचाळीस, पंचावन्न अशा किमती आहेत. बाजार चांगला आहे आणि अण्णा शेट यांचा व्यवहार चांगला आहे. आता समोरचा बैलचा व्यवहार झालेला आहे चार हजार मध्ये. हा बैल शेतकरीचा बैल देऊन तो बैल घेणार आहे ते. तर चांगला बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल असा. हे पहा, जोडीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. मोठ्या मापाचे बैल ते बी, हे बी आपल्याला व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे ते बी. हे पहा, जोडीची क्वालिटी एक नंबर जोडी मित्रांनो. हे बी मोठ्या मापाचे ते बी संपूर्ण कामाला चालू असणार आहेत.
आता फिर.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. पाहू शकता आपण. घे पुढे घे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी संपूर्ण जोड्या या विक्री झालेल्या आहेत. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी निखिल पाटील यांच्या जोड्या आहेत मित्रांनो. हे संपूर्ण हे मुकरदमना दिलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. गावरान बाजार आहे मित्रांनो, माडवी आणि गावरान बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे. रविवारचा बाजार असो. निखिल पाटील म्हणून व्यापारी पारोड्याचे, तुम्ही त्यांचे बरेच व्हिडिओ पाहिले असेल इंस्टाग्रामला वगैरे आणि युट्यूबला पण पाहिले असेल. संपूर्ण जोड्या या दिल्या गेल्या त्या.
हा हा
निखिल मुकरदमला दिले का हे?
हा दादा, मुकड्डमला दिल.
असं आहे का?
कोणत्या कारखान्याचे मुकदमे ते?
संपूर्ण जोड्या का?
संपूर्ण सोमेश्वर.
सोमेश्वर कारखान्याचे मुकरदम यांना दिलेले आहेत ते.
सोमेश्वरचे आहे का?
आता कशा कशा भावाने दिलेत मग आपण हे?
काय भावाने दिले?
करुणा मारून आहे आपण.
बर,
असं आहे का?
हो.
चला ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहार चांगला झालेला आहे.
टाकून घ्या थोडा थोडा.
संपूर्ण जोड्या हे एकच टोक घेतलेला आहे एकच मुकरदमने.
तीन चार चार जोड्या आणि एक सिंगल आहे का?
चार जोड्या एक सिंगल.
हा.